नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vidarbh ias अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुमच्या परत एकदा मनापासून स्वागत आहे. सो यावेळेस आपण टेस्ट सिरीज कंबाईनची कंडक्ट करतोय त्या ठिकाणी येणाऱ्या आगामी काळामध्ये ज्या एक्झाम्स होणार आहे कंबाईनच्या गट ब आणि गट क च्या, सो त्याच्यासाठी आपण टेस्ट सिरीज कंडक्ट करणार आहोत. पण नेहमीपेक्षा एक थोडंसं त्याच्यामध्ये आपण थोडेसे टेस्ट सिरीजमध्ये चेंजेस आणतोय, जेणेकरून विद्यार्थ्यांना अभ्यासाच्या दृष्टीनं ते सोयीस्कर पडेल आणि टेस्ट सिरीजच्या माध्यमातून त्यांचा पूर्ण अभ्यास पण त्या ठिकाणी कव्हर झालाय की नाही हे त्यांना क्रॉस चेक करता येईल. म्हणून आपण यावेळेसची टेस्ट सिरीज अशा पद्धतीनं कंडक्ट करतोय ज्यामध्ये आधी जसं UPSC ला मॉड्यूल दिल्या जायचे पहा, सो त्याच पद्धतीनं आपण कंबाईनमध्ये देखील मॉड्यूल देऊन त्या ठिकाणी टेस्ट सिरीज कंडक्ट करणार आहोत. ज्याचा बेनिफिट विद्यार्थ्यांना असा होईल की एखादा जर टॉपिक त्यांचा अभ्यासाचा राहून गेलाय किंवा एखादा टॉपिक वाटतोय त्यांना आपला अभ्यास झालेला आहे पण तो टॉपिक थोडासा वीक राहिलेला आहे, सो असं काही जरी असेल तर त्यांना त्याच्यावरती काम करायला त्या ठिकाणी स्कोप मिळणार आहे. सो अशा पद्धतीनं आपल्याला टेस्ट सिरीज कंडक्ट करायची आहे. ती कशी आपण वन बाय वन त्या ठिकाणी या लेक्चरमध्ये डिस्कस करायला सुरुवात करूया. बघा, आता सर्वात पहिले आपली जी टेस्ट सिरीज आहे सो ती तीन ऑगस्टपासून त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे, म्हणजे येत्या रविवारपासून ही टेस्ट सिरीज सुरू होणार आहे. आता याच्यामध्ये आपण काय करतोय की सुरुवातीचे जे पेपर आहे ते सब्जेक्ट वाईज घेतोय, याच्या लक्षामध्ये, जेणेकरून तुम्हाला हे रिअलाइज झालं पाहिजे की बाबा आपलं त्या त्या सब्जेक्टवर किती कमांड आहे. म्हणजे उदाहरणार्थ पहिला पेपर जो आहे आपण तो इतिहास आणि भूगोलाचा घेतोय, ज्यामध्ये पन्नास क्वेश्चन हे इतिहासाचे असतील आणि पन्नास प्रश्न भूगोलाचे, आणि त्याचं त्या पद्धतीने स्पष्टीकरण पण दिलं जाईल. त्याच पद्धतीनं अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्राचा पेपर असणार आहे, तो कॉम्बो आपण ठेवलेला आहे, पन्नास पन्नास प्रश्न. तसं विज्ञान आणि चालू घडामोडी याच्यामध्ये पण पन्नास पन्नास प्रश्न आणि गणित बुद्धिमत्तेचे पन्नास पन्नास प्रश्न विथ एक्सप्लेनेशन. सो हे तुम्हाला सुरुवातीला असणार आहे. आणि त्यानंतर जे पाचव्या पेपरपासून तर अकराव्या पेपरपर्यंत आहे, सो हे पेपर तुमचे कॉम्प्रहेन्सिव्ह असणार आहे. म्हणजे जे तुमचं आयोगाचं वेटेज असते की दहा क्वेश्चन इतिहासाला आहेत बाबा, दहा क्वेश्चन हे जॉग्राफीला आहे, सो त्या पद्धतीनं तुमचे ते टेस्ट कंडक्ट केल्या जाणार आहे. तुम्हाला एक अशी शीट मिळेल, ही सेल्फ इव्हॅल्युएशन शीट आहे. सो या शीटमध्ये तुमचे तुम्हाला जे शंभर टक्के प्रश्नांची उत्तरं माहिती होती, काय असते की भरपूरदा काय करतो आपण एक्झाममध्ये टोलेटाले मारतो म्हणजे, आणि ते बरोबर येऊन जातात, बरोबर. आणि आपल्याला असं वाटतं की आपला अभ्यास चांगला झालेला आहे, की जेव्हा की आपण जेव्हा मेन एक्झाममध्ये जातो आणि आपण तसं केल्यामुळे एखाद्या वेळेस आपल्याला फटका बसू शकतो. पण काय आहे ना, या एक्झाममध्ये आपल्याला ट्रायल अँड एरर करायला वेळ नसतो. म्हणजे म्हणजे जर तुम्ही चुकून ही येणारी जी एक्झाम आहे ही जर आपल्या हातातून गेली इन केस, तर मग आपण डायरेक्ट दोन हजार सव्वीसची एक्झाम देणार, मग त्याचा रिझल्ट मेन सव्वीसमध्ये होणार, सत्तावीसमध्ये रिझल्ट लागणार, जॉईनिंग अठ्ठावीसमध्ये येणार. त्यामुळे ट्रायल अँड एरर करू शकत नाही, बरोबर. की बाबा मी तर टेस्ट सिरीजमध्ये टोले टाले मारायचो आणि मेन पेपरमध्ये मारले पण माझे ते लागले नाही, बरोबर. त्याला कुठलं तरी क्यूट नाव द्यायचं. सो लॉजिक्स आणि ट्रिक्स नाही, लॉजिक्स आणि ट्रिक्स हा प्रकारच वेगळा आहे. सो म्हणजे टोले मारणे हा प्रकार त्यामध्ये नाही आहे. सो जे प्रश्नांचे शंभर टक्के तुम्हाला उत्तर माहिती होती आणि तुम्ही ती सोडवली की गॅरंटेड होता, मग त्यातली किती चुकली तुमची, बरोबर किती आली, त्यामुळं एक तुम्हाला कॉन्फिडन्स गेन होऊ शकतो किंवा तुम्हाला तुमच्यातले फ्लॉज लक्षात येऊ शकतात. त्यानंतर पन्नास पन्नास टक्केमध्ये खेळल्यानंतर आपले किती चुकतात, किती बरोबर येतात. आता लक्षात घ्या, पन्नास पन्नास टक्केमध्ये पण अनेक लोक आहेत ज्यांचं म्हणणं असतं की सर पन्नास पन्नास टक्के केलं आणि मला परीक्षेत त्याचा खूप फटका बसला, माझे पन्नास पन्नास वालेच क्वेश्चन गेले, सर मी वीस क्वेश्चन पन्नास पन्नास वाले सोडवले होते, येत्या लक्षामध्ये, आणि त्यातले माझे सर पाचच बरोबर आले, पंधरा चुकले. मग असे पण काही काही कार्यकर्ते असतात. तर मी तुम्हाला सांगतो पहा, जे फिफ्टी फिफ्टी तुम्ही करत असता त्याचे दोन प्रकार पडतात पहा. एक प्रकार आहे ज्याच्यामध्ये तुमच्या नॉलेजची डेप्थ तितकीशी नसते म्हणून तुम्ही दोन पर्यायामध्ये कन्फ्यूज होत असता किंवा रिव्हिजन चांगल्या दिलेल्या नसतात आणि मग तुम्ही कन्फ्यूज होत असता. तर असे पन्नास पन्नास टक्के परवडण्यासारखे नाही आहे. त्याच्यावर एकच उपाय आहे, सो त्या टॉपिकची आपली डेप्थ वाढवणे आणि त्यासाठीच टेस्ट सिरीजचा तुम्हाला मदत होणार आहे. आणि दुसरा एक प्रकार आहे इलिमिनेशन मेथड किंवा लॉजिक्स आणि ट्रिक्स, की यार हे स्टेटमेंट कोणी केलं हे मला एक्झॅक्टली माहीत नाही. जसं त्यांनी ते दिलं होतं ना की आम्हाला भारतीय लोकांना हळूहळू त्या ठिकाणी सुधारणा द्यायची आहे, तर आपल्याला हे दोन ऑप्शन आपण इलिमिनेट करू शकतो की याचं उत्तर हे आणि हे नाही आहे, पण याचं उत्तर लॉर्ड मिंटो किंवा लॉर्ड मोर्ले ह्या दोनपैकी एक याचं उत्तर असू शकते आणि मग असू शकते आणि म्हणून तुम्ही एक उत्तर मारलं आणि चुकलं तर ते चालतंय. म्हणजे तुम्हाला उत्तर शंभर टक्के माहित नव्हतं पण दोन ऑप्शन तुम्ही इलिमिनेट केलेले आहे नॉलेजचा वापर करून, आता दोघांमध्ये तुम्ही कन्फ्युज आहात, हे चुकलं तर चालतंय. पण ना आपल्या नेहमीच्या वाचण्यातला प्रश्न आला आणि विनाकारण अभ्यासाची डेप्थ कमी असल्यामुळं दोन ऑप्शनमध्ये कन्फ्युज झालो आणि मारताना हे मारलं उत्तर हे निघालं, मग हे चिंताजनक आहे. मग आपण ह्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. तसंही जे आपण दोन दोन पैकी एक मोर्ले मारणार मारला मारणार आहोत किंवा मिंटो मारणार आहोत, दोन पैकी एक मारणार आहोत, तर त्याच्यामध्ये ते एखाद्या वेळेस तुम्ही शहीद पण होऊ शकता किंवा तुमचं बरोबर पण येऊ शकते. तर ते माइंड नाही करायचं तुम्ही, ते चुकले तर चुकले, कारण ती रिस्क घ्यावीच लागते, तुमच्याकडे पर्याय नाही आहे त्याच्यासाठी. दोन ऑप्शन जर तुम्ही इलिमिनेट करू शकले तर उरलेल्या दोन पैकी, पण ते जर चुकलं तुमचं तर त्याचं जास्त तितकंसं टेन्शन घ्यायचं नसते. पण हा जे आपल्या सिलेबसमधून आलेलं आहे तरी आपण कन्फ्युज झालो आणि तरी जर चुकत असेल तर त्याच्यावर आत्तापासून काम केलेलं कधीही चांगलं. त्याच्यानंतर काही प्रश्न असतात ज्याच्यात आपण एक ऑप्शन एलिमिनेट करू शकलो, बाकी तीन मध्ये मला रिस्क घ्यायची होती, असे प्रश्न किती होते आणि त्याच्यातले बरोबर किती, चूक किती. त्याच्यानंतर लॉजिकचा वापर करून मी किती सोडवलेले आहे, ट्रिक्सचा वापर करून मी किती सोडवलेले आहे, त्यातले बरोबर किती आले. म्हणजे उगा लॉजिक्स आणि ट्रिक्स म्हणजे सर सांगतायत बाबा आपल्याला चांगलं वाटते पण स्वतःच काम केलेलं नाहीये त्याच्यावर, तर हे काम करण्यासाठी तुम्हाला मदत करेल ही शीट. त्याच्यानंतर एक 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 असं असते की ज्याच्यामध्ये उत्तर मला माहीतच नव्हतं आणि तरी मी ते सोडवलं, तर मग ते किती बरोबर आले तुमचे, तर त्या ते पकडायचेच नाही तुम्ही. ॲक्च्युली टेस्ट सिरीज कशासाठी देतोय आपण, तर अनेकांना असं वाटते बाबा चांगले मार्क्स मिळाले पाहिजे म्हणून आतापासून टेस्ट सिरीजमध्ये चांगले मार्क घ्यायचे, मग शंभर जर मार्क असतील टेस्ट सिरीजमध्ये मग मला सत्तर पडले पाहिजे, ऐंशी पडले पाहिजे. हां ठीक आहे, कॉम्पिटिशन म्हणून ते आवश्यक पण आहे की चांगले मार्क मिळाले पाहिजे, हे तुमच्यामध्ये जज्बा असणं, सो हे कौतुकास्पद आहे. पण लक्षात घ्या, मार्कापेक्षा आपलं इथं कुठं पानिपत होते आहे, बरोबर, हे आपल्याला चांगल्या पद्धतीनं कळालं पाहिजे. सो म्हणून आपल्याला टेस्ट सिरीज द्यायची आहे. सो टेस्ट सिरीज या कारणामुळे आपल्याला तर बिलकुल द्यायची नाही आहे की बाबा खूप सारे मार्क मिळवायचे आहे त्याच्यामध्ये आणि वगैरे वगैरे, हा ॲटिट्यूड ठेवून आपल्याला टेस्ट द्यायचीच नाही आहे. सो आपल्याला येणाऱ्यापैकी आपली किती चुकतात, बरोबर, न येणाऱ्यामध्ये माझी लॉजिक्स आणि ट्रिक्स लावण्याची क्षमता किती विकसित झालेली आहे, सो हे चेक करण्यासाठी आपल्याला हे सगळं करायचं आहे.
पुढे जाऊया आपण. एकूण सोडवलेले किती बरोबर आले, किती चुकले, not attempted आणि फायनल स्कोर, म्हणजे ह्या शीट तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील आणि त्या शीटवर तुम्हाला काम त्या ठिकाणी करायचं आहे, टेस्ट वाईज त्या ठिकाणी वर्क याच्यावरती करायचं आहे. पुढे जाऊया. आता महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे सेंटर देऊन आपण टेस्ट सिरीज कंडक्ट करतोय. सध्या आपले चार चार ते पाच सेंटर जवळपास कन्फर्म आहे. एक पुण्यातलं कन्फर्म आहे सेंटर, एक अमरावतीमधलं कन्फर्म आहे, हे तुम्हाला मिळून जाईल, म्हणजे अमरावतीमधलं कन्फर्म आहे, त्यानंतर नागपूरमधलं एक कन्फर्म आहे, त्याच्यानंतर यवतमाळमध्ये पण सुरू करायचा आपला मानस आहे त्या ठिकाणी. सो त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव ह्याचं मी लवकरच तुम्हाला अपडेट देतो. पा यवतमाळमध्ये करायचं टेस्ट सिरीज सुरू आहे, जळगावमध्ये करायचं आहे, इस्लामपूरमध्ये पण कन्फर्म आहे, ज्याला आता ईश्वरपूर म्हणून सध्या नामांतरण त्याचं झालेलं आहे सांगली जिल्ह्यातलं. सो हे ठिकाण आपले कन्फर्म आहे, येतं लक्षामध्ये. सो बाकीचे जे आहेत तीन सेंटर्स जे आहे, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर यवतमाळ आणि जळगाव, बरोबर. जळगावचे मुलं खूपच मागं लागले होते की टेस्ट सिरीज आमच्या इथं पण कंडक्ट करा सर, खानदेशात नाही आहे, आम्हाला टेस्ट सिरीज हवी आहे. सो त्याच्यामुळे आपण जळगावमध्ये पण त्याचं लवकरच मी तुम्हाला त्याचं सेंटर वगैरे काय असेल हे तुम्हाला मी कन्वे करतो त्या ठिकाणी. सो हे सगळे सेंटर्स आहेत ज्या ठिकाणी तुम्ही या टेस्ट सिरीजचा लाभ घेऊ शकता. पुढे जाऊया. आता मी तुम्हाला मॉड्यूल सांगतो कसा कसा आहे, लक्षात घ्या. हा मॉड्यूल तुम्हाला टेस्ट सिरीजसाठी मदत करेल आणि अभ्यास करण्यासाठी पण मदत करेल. म्हणजे असं समजून चला की आपले टार्गेट्स त्या ठिकाणी कंप्लीट होत आहेत आणि आपल्याला एक मार्ग मिळतोय अभ्यास करण्यासाठी. तुम्हाला इथं वेगवेगळे टॉपिक दिलेले आहे. आता लक्षात घ्या, जे मुलं अभ्यास करणारे आहेत, नव नव नवखे मुलांपेक्षा आपण अशा मुलांबद्दल बोलू की जे अभ्यास करतायत आणि त्यांचा इतिहासाचा अभ्यास झालाय, तर त्यांनी हे टॉपिक चेक करावे की यार याच्यातला एखादा टॉपिक आपला सुटून गेलेला आहे का, याच्यामध्ये येणारे जे टेस्ट राहील त्याच्यामध्ये वेटेज पहा कसं दिलेलं आहे. आता महाराष्ट्राचा इतिहास मी तुम्हाला फ्रँकली स्पीकिंग थोडंसं गायडन्स पण करतो पहा की हा विषय तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला रिअलाइज होईल की या विषयाला खूप जास्त वेळ देणं हे घातक ठरू शकते. काय आहे की याचा सिलेबस खूप जास्त आहे आणि याला जे वेटेज आहे परीक्षेमध्ये ते फार कमी देण्यात आलेलं आहे. म्हणजे मॅथ्स रिझनिंग सारख्या विषयाला डायरेक्ट वीस क्वेश्चनचं वेटेज आहे, विज्ञानाला पंधरा क्वेश्चनचं वेटेज आहे, एन्व्हायरमेंटला आहे, सॉरी आपलं इकॉनॉमिक्सला आहे, पॉलिटीला आहे, राज्यशास्त्राला आहे, पंधरा पंधराचं वेटेज आहे आणि जॉग्राफीला महाराष्ट्राचा भूगोल आणि महाराष्ट्राचा इतिहास, बरोबर. सो याचा फापट पसारा याच्यामध्ये खूप आहे. महाराष्ट्राचा इतिहास करा, परत भारताचा इतिहास करा, समाज सुधारक त्याच्यामध्ये प्रिपेअर करून जा. आणि त्यातल्या त्यात काय होतं, एवढं सगळं करून गेल्यानंतर जर आपण केलेल्यापैकी आलं तर डन, नाही आलं तर मग त्याच्यामध्ये म्हणजे पानिपत झालं आपलं असं समजावं लागेल. मग काय करायला पाहिजे सर ह्याच्यासाठी? तर याच्यासाठी अशा विषयांचा अभ्यास करायचा, पण कॉमन मिनिमम. कॉमन मिनिमम म्हणजे काय की आता हे जे मी तुम्हाला लिहून दिलेलं आहे हे टॉपिक आपल्या नजरेखालून गेले पाहिजे. अकरावी स्टेट बोर्डाचं पुस्तक आपल्याला पाठच असलं पाहिजे, बरोबर. ह्यातले मॅक्झिमम टॉपिक तुम्हाला अकरावी स्टेट बोर्डामध्ये आहे. गाठाळ सरांचं पुस्तक आहे किंवा तुम्ही ज्या रिस्पेक्टेड टीचरचे क्लास लावले असतील त्यांच्या नोट्स, बस त्याच्या पलीकडे काहीच करायचं नाही आहे या विषयासाठी.
खूप जास्त खोलात जाऊन तुम्ही पीएचडी करताय बाबा, उगा एका एका प्रश्नासाठी महिना महिनाभर अभ्यास करायला लागलेला आहे त्या टॉपिकचा. सो मी तुम्हाला सांगतो परवडत नाही, म्हणून ह्या विषयाचा कॉमन मिनिमम अभ्यास करायचा. तुम्ही एक पाहू शकता याच्यामध्ये, जसं की आता मॉड्यूल वन मध्ये आपण टाकलेला आहे पहा, अठराशे सत्तावन्नच्या आधीचा महाराष्ट्राचा इतिहास, त्यामध्ये पेशवाईचा अस्ता आहे, ब्रिटिश सत्तेची भारत आणि महाराष्ट्रामध्ये स्थापना आहे, माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन आहे, जॉन माल्कम आहे, ह्यांच्यावर क्वेश्चन येतात पेपरमध्ये. अठराशे सत्तावन्नच्या आधी भारत आणि महाराष्ट्रात झालेले आदिवासी उठाव, लक्षात घ्या याच्यामध्ये महाराष्ट्रातलेच नाही भारतातले पण आदिवासी उठाव महत्वाचे आहे बरं का. सो त्याच्यावरती पण प्रश्न येतो. मधात उलगुलान उठाव विचारला होता जो बिरसा मुंडांनी केलेला होता, येतं लक्षात, किंवा भगवान बिरसा मुंडांनी केला होता. हा महाराष्ट्रात झालेला उठाव नाहीये, हा भारतात झालेला उठाव आहे. तर असे उठाव तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात, तर त्यामुळे तुम्हाला भारतातले पण माहित पाहिजे, महाराष्ट्रातले पण माहित पाहिजे. अठराशे सत्तावन्नचा उठाव महाराष्ट्रासह, पण एवढा सगळ्या ह्याच्यावरती <laughs> लक्षात घ्या एक प्रश्न त्या ठिकाणी विचारला जाणार आहे तुम्हाला. म्हणून मी म्हटलं तुम्हाला याचा कॉस्ट बेनिफिट रेशो जो आहे इतिहासाचा, सो जो इतिहासाच्या प्रेमात पडला सो तो त्याच्यामध्ये परीक्षेत फसला, कारण त्याचा वेळ जातो त्याच्यामध्ये कन्स्ट्रक्टिव्ह. आणि तेच जर आपण कम्पेअर केलं पॉलिटी, आता आपण शिकणार आहोत त्याच्यामध्ये, सो याच्या अर्ध्या पोर्शनवर तीन ते चार मार्काचं, दोन ते तीन मार्काचं वेटेज तुम्हाला पाहिजे. याच्यापेक्षा अर्धाच पोर्शन आहे बरं का, पण तो टेक्निकल आहे, हा नॉन टेक्निकल, हा प्लेन आहे. सो याच्यावरती तुम्हाला काम करायचं आहे. सो याला एक क्वेश्चनचं त्याच्यावरती वेटेज राहील पा. त्याच्यानंतर दुसरं येते शेतकऱ्यांचे बंड, म्हणजे अठरा सत्तावन्नच्या नंतरचा कालखंड ते काँग्रेसच्या स्थापनेपर्यंत शेतकऱ्यांचे बंड, वासुदेव बळवंत फडकेंचं बंड, काँग्रेसची स्थापना, काँग्रेसच्या आधी असणारा राजकीय संघटना आणि समाजसुधारक संघटना. सो याच्यावरती एका प्रश्नाचं त्या ठिकाणी वेटेज असणार आहे. हे का बरं सगळं चाललेलं आहे, जर ज्या ठिकाणी तुम्ही मार खाल्ला समजून चालायचं की आपल्याला हा पोर्शनवरती ह्या मॉड्यूलवरती सागर सरांनी दिलेल्या काम करायचं आहे. सुंदर त्या ठिकाणी संकल्पना आहे ही, जेणेकरून जी नॉर्मली आम्ही UPSC त राबवायचो पहा, येतं लक्षात, मॉड्यूल वाईज अभ्यास, जिथं आपण कमी पडलं सो तिथंच घाव घालत बसायचे, म्हणजे जेणेकरून तो पोर्शन मजबूत झाला पाहिजे. सो ते म्हणून पुढे जाऊया. मॉडेल तीन मध्ये आहे टिळक युगाशी संबंधित क्वेश्चन, अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे वीस, यामध्ये मवाळ जहाल कालखंड आहे, स्वदेशी आंदोलन आहे, होमरूल लीगचा कालखंड आहे, भारतात गांधीजींचं आगमन आहे, एकोणीसशे नऊचा कायदा आहे, चाफेकर बंधूंचं क्रांतीपर्व आहे आणि विनायक दामोदर सावरकर आहे. म्हणजे टिळकांशी संबंधित असणारं जे काही वर्क आहे सो त्याच्यावरती एक क्वेश्चन त्या ठिकाणी परीक्षेत. मग त्याच्यामध्ये ते पण आले पहा, गुप्त संघटना, त्यामध्ये म्हणजे आपण कोल्हापूरचा घेतला तर छत्रपती शिवाजी क्लब आहे, त्यानंतर वर्धा आणि नागपूरचा घेतला तर आर्य बांधव समाज आहे ज्यामध्ये तुमचे बुवा उपाध्याय आहे, त्यानंतर अभ्यंकर आहे, परांजपे आहे, बरोबर. सो ह्यांनी सुरू केलेला आर्य बांधव समाज आहे. हनुमंतराव कुलकर्णीचा अठराशे त्र्याण्णवचा तो तुमचा शिवाजी क्लब आहे किंवा छत्रपती शिवाजी क्लब आहे कोल्हापूरचा. त्यानंतर आमच्या अमरावतीमध्ये दादासाहेब खापर्डे आहे, सिद्धनाथ काणे आहे, जर तुम्ही यवतमाळला जात असाल टोंगे आणि वाजने पण आहे त्यांच्या सपोर्टला. त्यांच्यानंतर इकडे बीडमध्ये गेलं तर सदाशिव निळकंठ जोशी आहेत, तिकडे गेले तर गंगाधरराव देशपांडे आहे बेळगावमध्ये जर तुम्ही जात असाल तर. सो महाराष्ट्रात हा जो गुप्त संघटनांचा कालखंड आहे जो अकरावी स्टेट बोर्डामध्ये आलेला आहे, तो तुम्हाला जसच्या तसा पाठ करायचा आहे, ज्यामध्ये कृष्णाजी प्रभाकर खाडीलकरांचं कार्य आहे, हनुमंतराव कुलकर्णीचं पण कार्य आहे, कारण त्यांनी नेपाळमध्ये दोघांनी मिळून तो कारखाना टाकला होता, पा बॉम्ब बनवण्याची फॅक्टरी टाकली होती, नंतर ती ब्रिटिशांना सापडली होती. दवा पोद्दार आहे, माहीममध्ये कारखाना टाकतायत ते. सो तो जो पोर्शन आहे तो टिळक युगाचाच भाग आहे. सो त्याच्यावरती पण तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. येते लक्षात. मवाळ जहालांमध्ये मग त्याच्यात मवाळ नेते आहेत काही काही ज्याच्यावरती प्रश्न विचारतात, दादाभाई नौरोजींवर विचारतात, फिरोजशाह मेहतांवरती विचारतात किंवा गोपाळकृष्ण गोखलेंवर विचारतात. सो त्याच्यानंतर के टी तेलंग आहे, काशीनाथ त्र्यंबक तेलंग आहे, त्याच्यानंतर दिनशाह वादशाह आहे. सो हा पण पोर्शन तुम्हाला काय करायचा आहे, प्रिपेअर करायचा आहे. मॉड्यूल चार मध्ये मग आपण महाराष्ट्रातील सविनय कायदेभंगाची चळवळ, महाराष्ट्रातील असहकार चळवळ, चलेजाव सत्याग्रह, भारताचे स्वातंत्र्य, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, हैदराबाद मुक्ती संग्राम, एक क्वेश्चनचा आपण त्याला वेटेज दिलेला आहे. आणि शेवटी आपण काय केलेलं आहे, शेतकरी चळवळ, आदिवासी चळवळी, साम्यवादी चळवळी, क्रांतिकारी चळवळी आणि भारतातील दुष्काळ. दुष्काळ आयोगावर पण आयोग प्रश्न विचारते. मागच्या वेळेस गट क च्या पूर्वपरीक्षेत दोन प्रश्न विचारले होते, त्याला एक मार्काचं वेटेज दिलेलं आहे. सो दहा प्रश्न जे आहे सो त्यापैकी महाराष्ट्राचा इतिहास एक ओव्हरऑल आपण पाच मार्काचं त्याला वेटेज दिलेला आहे. त्याच्यानंतर तुमचा समाजसुधारकाचा पोर्शन येतो, ज्यामध्ये दोन किंवा तीन प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये स्पेशली शाहू फुले आंबेडकर आणि ब्राह्मणेतर चळवळ, सो ह्याला आपण एक प्रश्नाचं वेटेज दिलेलं आहे. आता लक्षात घ्या, शाहू फुले आंबेडकर यांच्यामध्ये जी दलित चळवळ आहे, ज्यामध्ये किसन फागुजी बनसोडे आहे, गोपाळ बाबा वलंगकार आहे, त्याच्यानंतर शिवराम जानबा कांबळे आहे, त्याच्यानंतर तुम्ही इकडे आले तर तुम्हाला कालीचरण नंदा गवळी दिसतात पहा, बरोबर, नंदा गवळी आणि नंदा गवई, सो हे पण त्याच्यामध्ये आहे. हे सगळेजण आले तुमचे ब्राह्मणेतर चळवळ किंवा दलित चळवळीमध्ये सगळे आले. तर याच्यावरती एक दलित चळवळ आणि ब्राह्मणेतर चळवळीवर एक प्रश्न तुम्हाला प्रिपेअर करायचा आहे. त्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर भीमराव आंबेडकर हे पण आलेत त्याच्यामध्ये. मॉड्यूल टू मध्ये आता तुम्हाला रिअलाइज होईल की एवढे सगळे जर तुम्ही प्रिपेअर करताय तर तुम्हाला एक किंवा दोन मार्काचा वेटेज त्यामध्ये मिळू शकतो. सो समाजसुधारकांवरती दोन किंवा तीन प्रश्न असतात, त्यामध्ये जगन्नाथ शंकर सेठ, बाळशास्त्री जांभेकर, भाऊ महाजनांपासून तर पंजाबराव देशमुख आणि याच्याशिवाय मी इतर पण शब्द टाकलेला आहे कारण कोणी पण विचारला जाऊ शकते ह्याच्यामध्ये. सो या सगळ्यांवरती एक किंवा दोन क्वेश्चनचं वेटेज आहे. आलं लक्षात? म्हणून मी तुम्हाला म्हणत होतो की या विषयाचा कॉमन मिनिमम अभ्यास करा, खूप जास्त पीएचडी करण्याच्या फंद्यात पडू नका, हा परवडत नाही विषय, बरोबर. जेव्हा तुम्ही पेपर द्याल मग रिअलाइज कराल यार मी एवढा अभ्यास केला आणि त्याला एवढं कमी वेटेज, आणि मी यार इकॉनॉमिक्स पॉलिटी हातातले विषय होते मी ते सोडले आणि त्याचा मला आता फटका बसला, हे नंतर नाही रिअलाइज झालं पाहिजे तुम्हाला. सो त्यासाठीच हे सगळं आहे. त्याच्यानंतर भारताच्या इतिहासावर दरवर्षी प्रश्नांची संख्या वाढते आहे. तर अठराशे सत्तावन्न पासून तर एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत जो भारताचा इतिहास आहे बघा त्याला दोन ते तीन प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही इमॅजिन करा की तुम्हाला समाजसुधारकांपेक्षा भारताचा इतिहास जेवढं समाजसुधारक महत्वाचे आहे तेवढंच भारताचा इतिहास महत्वाचा आहे. तर त्याची काही चिंता करायची नाही, तुम्हाला काही खूप ऑडमध्ये जात नाही भारताच्या इतिहासामध्ये. अठराशे सत्तावन्नचा उठाव तुम्ही महाराष्ट्रासाठी तयार करता तर भारताचा पण अभ्यास करून ठेवा. तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या चळवळी करताय दख्खनचे दंगे, तर तुम्ही पबना उठाव आणि निळीचं बंड पण व्यवस्थित करून ठेवा. काँग्रेसची स्थापना तुम्ही महाराष्ट्रासाठी करताय तर भारताशी रिलेटेड पण डेटा प्रिपेअर करा. तुम्ही महाराष्ट्रातली असहकार करताय, महाराष्ट्रातलं स्वदेशी चळवळ करतायत, सविनय कायदे भंग करतायत, चलेजाव करतायत, तर भारताचा पण बस याच्या पलीकडे तुम्हाला काही करायचं नाही आहे, तुम्हाला त्याचे मार्क्स मिळून जातील म्हणजे इझिली. आलं लक्षात? म्हणजे हे कॉम्प्लिकेटेड नाही आहे, हे वाटते फक्त दिसायला एवढा कसं काय करायचा, तर ते इतिहास हा विषयच तसा आहे की याच्यामध्ये अभ्यास खूप आहे आणि त्याचा आउटपुट रेशो कमी आहे, म्हणून ह्या विषयाचा कॉमन मिनिमम अभ्यास करायचा. कॉमन मिनिमम म्हणजे काय Sagar sir? आता सागर सरांनी तुम्हाला ते मेन्शन करून दिलेलं आहे. पुढे जाऊया, महाराष्ट्राचा भूगोल. सो ह्याचे घवघवीत यश संपादन करायचं महाराष्ट्राच्या भूगोलात, चप्पा चप्पा म्हणजे मी तर म्हणतो पार तुम्ही ते शिखरांच्या लांबीपासून उंचीपासून सगळं पाठच करून टाका याच्यामध्ये. महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी भर तेच ते तेच ते तेच ते वारंवार प्रश्न विचारताय. लोकसंख्याशास्त्रावर ते परत पीएचडी करायला लागलेलं आहे, त्यामुळे हे सगळे टॉपिक आता बघा. आता तुमचा कॉस्ट बेनिफिट रेशो तिकडं पाच पाच सहा सहा सात सात टॉपिक करायचे आणि एक क्वेश्चन यायचा. आता इथं गंमत पहा, इथं किती टॉपिक आहे? महाराष्ट्राचा राजकीय आणि प्राकृतिक भूगोल, भूगर्भ रचना आणि नदी प्रणाली, दोन ते तीन क्वेश्चन डायरेक्ट, एक कुठं आणि तीन चार टॉपिक वरती डायरेक्ट तीन प्रश्न कुठं. म्हणजे हवामान आहे, मृदा आणि कृषी आहे, जलसिंचन आहे, वनसंपत्ती, प्राणी संपत्ती, खनिज संपत्ती, ऊर्जा संसाधने, दोन ते तीन प्रश्न आहे. उद्योगधंदे, दळणवळण, वाहतूक, पर्यटन, महाराष्ट्राची लोकसंख्या, स्थलांतर, आदिवासी जमाती आणि वस्तीचा भूगोल याच्यावरती दोन ते तीन प्रश्न आहे. भारताचा राजकीय आणि प्राकृतिक भूगोल याचं पण वेटेज दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. सो करत असताना पूर्ण भारताचा करायचा नाही, बरोबर? ते भूरूप असतात वगैरे वगैरे ते काही करत बसायचं नाही. ज्वालामुखी, त्याच्यानंतर भूकंप किंवा भारताचं हवामान याच्यावर जास्त प्रश्न येत नाही. एखादा रेअर कंडिशनमध्ये गेला तर जातो, पण मॅक्झिमम प्रश्न हे राजकीय आणि प्राकृतिक भूगोलावर तुम्हाला कन्फर्म दिसतील. भारतातले शिखरं ठरलेलं आहे ते, भारतातले शिखरं, भारतातल्या खिंडी, त्याला धरून त्याला सोडून आयोग कधीच विचारत नाही. सो त्यामुळं भारताचं हे सगळं प्राकृतिक भूगोलाचा आणि राजकीय भूगोलाचा तुम्ही अभ्यास करणं त्यामध्ये अपेक्षित आहे. म्हणजे दहा प्रश्न आहेत आपल्या हातामध्ये आणि तुम्ही याच्यामध्ये खूप चांगलं यश त्या ठिकाणी संपादन करू शकता महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये. पुढे जाऊया आता राज्यशास्त्र. राज्यशास्त्र पण घवघवीत यश मिळवून देणार आहे. पंधरा मार्काचं वेटेज आहे पण, आणि प्रिपेअर पहा किती कमी करायचं आहे. सो पॉलिटीचं ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, घटनेची निर्मिती आहे, संघ व त्याचं क्षेत्र आहे. त्याच्यानंतर ऐतिहासिक पार्श्वभूमीमध्ये सगळे कायदे येतात बरं का. नागरिकत्व आहे, मूलभूत हक्क आहे, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत कर्तव्य. सो त्याला जवळपास दोन ते तीन प्रश्नांचं वेटेज आहे. घटनादुरुस्ती, संसदीय प्रणाली, राज्य विधिमंडळ, संघराज्य प्रणाली, केंद्र राज्य संबंध, आंतरराज्य संबंध आणि आणीबाणी विषयक तरतुदी, ह्याच्यावर पण ह्या पोर्शनवरती वेटेज आयोगाचं वाढलेलं आहे बरं का. सो त्याला दोन ते तीन प्रश्न हमखास येणार ह्याच्यावरती. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय मंत्रिमंडळ, संसद, संसदीय समित्या, राज्यपाल, मुख्यमंत्री, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, दुय्यम न्यायालय, भारताचा महालेखा परीक्षक, भारताचा महान्यायवादी, महाधिवक्ता, दोन ते तीन प्रश्न आहे. आता जे आयोग आहेत सगळे, संघराज्य प्रदेश निवडणूक आयोग, संघ लोकसेवा आयोग, M P S C, U P S C, वित्त आयोग, अनुसूचित जातींसाठी राष्ट्रीय आयोग, अनुसूचित जमातींसाठी राष्ट्रीय आयोग, भाषिक अल्पसंख्याक विशेष अधिकारी. सो याच्यावर दोन ते तीन प्रश्न आहे, म्हणजे ज्या कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहेत तुमच्या, आणि पंचायत राजवर दोन प्रश्न विचारतात. सो हे पॉलिटी या विषयाचं मॉड्यूल आहे तुमचं.
त्यानंतर अर्थशास्त्र, म्हणजे इथं तर मोजून टॉपिक बारा आहेत आणि त्याच्यावर पंधरा प्रश्न येणार आहेत तुमचे. राष्ट्रीय उत्पन्नावर एक येतो, दारिद्र्य बेरोजगारीवर कन्फर्म एक येतो, कर प्रणालीवर कन्फर्म एक आहे, सार्वजनिक वित्तावर दोन प्रश्न आहे सरळ सरळ, पैसा चलन चलनवाढ याच्यावर एक येतो, बँकिंगवरती एक येतो, सहकारी बँकेवरती येतो बरं का सहसा प्रश्न बँकिंगमध्ये, सो एक प्रश्न येतो. परकीय व्यापारावरती दोन प्रश्न येतात, भारताची लोकसंख्या एक, महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये महाराष्ट्राच्या लोकसंख्येवर एक ते दोन प्रश्न आणि भारताच्या लोकसंख्येवरती एक प्रश्न कन्फर्म असतो. पहा, भारताचे नियोजन एक प्रश्न, कृषी उद्योग आणि उखाच्या धोरणावर दोन प्रश्न असतात, पायाभूत सुविधावर एक असतो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियावर एक असतो. सो हे पंधरा मार्काचं टोटल वेटेज आहे. हे जे दोन विषय आहे ना, पॉलिटी, इकॉनॉमिक्स आणि जॉग्राफी पण, सो हे घवघवीत यश संपादन करून देणारे विषय आहे. सो तुम्ही आता ह्याला एकदम रट्टा मारायला किंवा पाठ करायला सुरुवात करा, बिलकुल मार्क नाही गेले पाहिजे आपले. विज्ञान, विज्ञान पण आहे, विज्ञानचा पण कॉस्ट बेनिफिट रेशो कमी आहे, त्याला खूप सारं प्रिपेअर करावं लागतंय. म्हणजे वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, त्यानंतर आरोग्यशास्त्र, जीव जीवशास्त्र, म्हणजे हे सगळं मिळून जीवशास्त्र झालं ह्याला. त्याच्यानंतर तुमचं भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, मार्क पण तसेच आहेत त्याला. म्हणजे जसं याचा कॉस्ट बेनिफिट रेशो कमी आहे इतिहासाचा, तसं विज्ञानाचा इक्वल आहे. आणि इकॉनॉमिक्स, पॉलिटी आणि महाराष्ट्राचा भूगोल याचा कॉस्ट बेनिफिट रेशो जास्त आहे, म्हणजे अभ्यासापेक्षा जास्त मार्क मिळवून देणारे हे विषय आहे, ह्याचं इक्वल इक्वल आहे. जीवशास्त्रामध्ये आपण मुद्दामून टॉपिक टाकले, बेसिक जे आहेत ना, सो ते जीवशास्त्रात टाकले. पेशी, ऊती, ऊतीचे प्रकार, पोषण, डीएनए, आरएनए, अनुवंशिकता, पेशी चक्र, पेशी विभाजन, जैवविविधता, एक किंवा दोन मार्क त्याच्यावरती क्वेश्चन येतात. म्हणजे वनस्पतीशास्त्रामध्ये मात्र वनस्पतीशास्त्राचं वर्गीकरण, वनस्पतीमधील पाण्या पाण्यांचे वहन, त्याच्यानंतर वनस्पतीमधील खनिजे, प्रकाश संश्लेषण, श्वसन, पुष्पी वनस्पतीतील प्रजनन, वनस्पतीतील समन्वय, दोन ते तीन प्रश्न येतात. बस जिथं मार्क गेले आपले तो टॉपिक तुम्ही मजबूत करायला चला, म्हणजे सुरुवात करायची. प्राणीशास्त्रामध्ये प्राण्यांचे वर्गीकरण, प्राणीसृष्टीतील सर्व संघ, वर्ग आणि गण, शरीर रचना, हा हा सर्वात स्वीट, शॉर्ट बट स्वीट विषय आहे बरं का, घवघवीत मार्क मिळवून देणारा विषय आहे. एकदम थोडासाच अभ्यास आहे त्याचा, उगा दहा बारा पानांचा, आणि क्वेश्चनचं वेटेज मात्र दोन ते तीन. वनस्पतीशास्त्राचा पण तसंच आहे. आरोग्यशास्त्रामध्ये एक ते दोन क्वेश्चन विचारतात. पोषक तत्वे, कार्बोदके, प्रथिने, मेद, जीवनसत्व, खनिज, विषाणू, जीवाणू, आदिजीव, कृमी, कवक यांच्यामुळे होणारे रोग, तसेच अनुवांशिक रोग वगैरे सगळं आलं त्याच्यामध्ये. याच्यावरती सहसा एक किंवा दोन, जास्त प्रश्न नाही विचारत त्या आरोग्यशास्त्रावरती. भौतिकशास्त्रावरती गतिगतीचे प्रकार आहे, गतिविषयक नियम आहे, गुरुत्वाकर्षण आहे, दाब, ऊर्जा, कार्यशक्ती, याच्यात गणित पण आले बरं का. ध्वनी, प्रकाश, विद्युतधारा, चुंबकत्व, चुंबक, विद्युत चुंबकीय पट्टा, तीन ते चार प्रश्न आहे डायरेक्ट ह्याच्यावरती. रसायनशास्त्रामध्ये अणु व त्याची रचना, रासायनिक बंध, आवर्त सारणी, मूलद्रव्याचे वर्गीकरण, खनिज, धातुके, पृष्ठताण, कार्बनचे जग, आम्ल व आम्लारी क्षार, रासायनिक अभिक्रिया आणि थर्मोडायनामिक्स, याला तीन ते चार प्रश्नांचं त्या ठिकाणी वेटेज आहे. म्हणजे त्याच्यानंतर चालू घडामोडीमध्ये सहसा राजकीय घडामोडी एक ते दोन प्रश्न, राष्ट्रीय घडामोडी एक ते दोन प्रश्न, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल आपल्याला अभ्यास कसा करायचा आहे. बघा, कृषी, पर्यावरण आणि आर्थिक ज्या घडामोडी आहे त्याला जास्त वेटेज आहे दोन ते तीन प्रश्नांचं. निर्देशांक परिषदा आणि आयोगाला दोन ते तीन वेटेज आहे. आंतरराष्ट्रीय घडामोडीला दोन ते तीन प्रश्नांचं वेटेज आहे. योजना आणि उपक्रम एक ते दोन प्रश्न आहे. क्रीडा आणि पुरस्कार दोन ते तीन. विज्ञान तंत्रज्ञान अंतरिक्ष आला तर प्रश्न येतो. संरक्षण संशोधन आला तर येतो. युद्ध अभ्यास पुस्तके आणि दिनविशेष याच्यावर एखादा प्रश्न असतोच म्हणजे. सो याला कमी वेटेज आहे, पण हे जे मधल्या चालू घडामोडी आहे सो पर्यावरण स्पेशली, सो त्याला जास्त वेटेज आहे, म्हणजे आपल्याला त्याचा जास्त अभ्यास करायचा आहे. हे मॅथ्स रिझनिंग मधले क्वेश्चन आहे. नॉर्मली सिम्प्लिफिकेशनवर एक ते दोन क्वेश्चन येतातच, म्हणजे लसावी मसावी नळ टाकी, त्याच्यानंतर वेळ काळ काम वेग म्हणतो आपण त्याला, मजुरा मजुरावर आधारित प्रश्न, त्या ना एक मजूर एवढ्या दिवसात काम करतो, दुसरा मग दोघं मिळून किती दिवसात करतील, तीन ते चार प्रश्न त्याच्यावरती विचारतात. म्हणजे हा प्रश्न हा टॉपिक आपल्याला एकदम स्ट्रॉंग करावा लागेल. याच्यात रेल्वेचे पण गणित आले, शेकडेवारी नफा तोटा सरळ व्याज बीजगणित याच्यावरती दोन ते तीन प्रश्न येतात प्रत्येक वेळ. चक्रवाढ व्याज गुणोत्तर व प्रमाण, त्याच्यानंतर वयवारी भूमिती, चक्रवाढ व्याज ॲक्च्युली इथं पाहिजे होतं ते, चक्रवाढ व्याज सरळ व्याज आणि चक्रवाढ दोन ते तीन प्रश्न आहे. बाकी गुणोत्तर प्रमाण वयवारी भूमिती याच्यावर एक ते दोन प्रश्न आहे. सरासरी भागीदारी संख्या मालिका आणि त्रिकोणामिती याच्यावर एक दोन प्रश्न कन्फर्म आहे. त्याच्यानंतर हे बुद्धिझम बुद्धी बुद्धिमत्तेचा हा मॉड्यूल आहे. Dice calendar ranking decision making त्याच्यावर आधी खूप क्वेश्चन यायचे, आता एक नाही तर दोन येतात. नातेसंबंध दिशाज्ञानावर दरवर्षी क्वेश्चन आहे पेपरमध्ये, घड्याळावर जास्त विचारत नाहीये पण येऊ शकतो म्हणजे मधात फिरून. सो तीन ते चार क्वेश्चनचं वेटेज आहे, म्हणजे हे टॉपिक तुम्हाला चांगले करायचे आहे. म्हणजे यामुळं इम्पॉर्टंट काय जे विचारत असतात ना पोरं त्यांचा पण त्यांना अंदाज येऊन जाईल. कोडिंग डिकोडिंग आहे, काउंटिंग फिगर आहे, इनइक्वॅलिटी आहे, दोन ते तीन प्रश्न आहे. सिलॉलिझम, स्टेटमेंट, अझम्पशन, फ्लडिंग याच्यावरती एक ते दोन प्रश्न आहे. Permutation and combination, mirror images, water images एक ते दोन प्रश्न आहे याच्यावरती. सो हे असं टोटल एवढा बुद्धिमत्तेचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. सो ही आमची टीम आहे. इतिहास, विज्ञान आणि अर्थशास्त्र मी स्वतः तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. बाकी आता संदीप सरांनी एक सिरीज खूप सुंदर सुरू केली आहे बरं का, ज्याच्यामध्ये लॉजिक्स आणि ट्रिक्स कसे डेव्हलप करायचे येत्या लक्षामध्ये. सो ते तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं सांगतायत. तीस तीस चाळीस चाळीस मिनिटाचे लेक्चर असतात, पण तुम्हाला एक्झाममध्ये खूप हेल्प करेल बरं का संदीप सरांचे लेक्चर. तर माझी ते एक तुम्हाला आव्हान राहील विद्यार्थ्यांना की तुम्ही नक्की या सरांचे लेक्चर्स एकदा पाहिले पाहिजे. म्हणजे त्यानंतर सुजय सर आहे, अंकुश सर आहे चालू घडामोडीला, सुजय सर भूगोल घेत आहेत, दिलीप सर गणित घेत आहेत आणि आपल्या ज्ञानेश्वरी मॅडम जे आहे ते बुद्धिमत्तेचं एक्सप्लेन एक्सप्लेनेशन घेणार आहे. सो ही आहे एक्सप्लेनेशन टीम. सो आता आम्ही हा जो सुरू केलेला इनिशिएटिव्ह आहे सो थोडासा आगळा वेगळा आहे म्हणजे, पण येतं लक्षामध्ये एक टॉपिक टार्गेट करून ते तोडत नेण्यासाठी तुम्हाला तो नक्की मदत करेल म्हणजे. सो हा आमचा इनिशिएटिव्ह तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. भेटूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद.